चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शिरोळ तालुक्यात बेचाळीसशे सात कुटुंबांचे हक्कांचे घराचे स्वप्न साकार, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. शिरोळ तालुक्यातील अनेक बेघर कुटुंबांचे हक्काचे घराचे स्वप्न आता साकार होत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात मंजूर झालेल्या चार हजार दोनशे सात लाभार्थ्यांच्या घरांच्या बांधकामाला गती मिळाली आहे. नुकतेच या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप करण्यात आले असून अनेकांनी आपल्या घराचे बांधकाम सुरू केले आहे. विशेष म्हणजे शासनाच्या वतीने प्रत्येक लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. त्यामुळे घर बांधणाऱ्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. शिरोळ तालुका वारंवार महापुराच्या तडाख्यात सापडतो, त्यामुळे अनेक कुटुंबांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. काही कुटुंबे अजूनही बेघर अवस्थेत राहत होती. शासनाने या परिस्थितीची दखल घेऊन प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात चार हजार दोनशे सात लाभार्थ्यांना घरे मंजूर केली. या निर्णयामुळे अनेक कुटुंबांना नव्या घरांचे स्वप्न साकार करण्याची संधी मिळाली आहे. यापैकी पहिल्या टप्प्यातील सहाशे चौदा आणि दुसऱ्या टप्प्यातील तीन हजार पाचशे त्र्याण्णव लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली आहे. उर्वरित लाभार्थ्यांना तिसऱ्या टप्प्यात घरे मंजूर करण्यात येणार असल्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले. यामुळे अनेक वंचित कुटुंबांना निवाऱ्याचा मोठा आधार मिळणार आहे. पहिल्यांदाच शासनाच्या वतीने प्रत्येक लाभार्थ्याला पाच ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना घराच्या बांधकामाचा खर्च कमी होणार आहे. घर उभारणीसाठी आवश्यक असलेल्या वाळूच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने गरिबांना स्वतःचे घर बांधणे कठीण जात होते. मात्र शासनाच्या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. मंजुरी मिळाल्यानंतर अनेक कुटुंबांनी आपल्या घराच्या बांधकामाला सुरुवात केली आहे. घराचे स्वप्न प्रत्यक्षात साकार होत असल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर झळकत आहे. काहींनी तर आपल्या घराच्या पायाभरणीच्या पूजेसह कामाची सुरुवात केली आहे. शासनाच्या निर्णयामुळे गरीब व वंचित घटकांना हक्काचे घर मिळवण्याचा मार्ग सुकर झाला आहे. महापुरामुळे बेघर झालेल्या नागरिकांसाठी ही योजना वरदान ठरत आहे. लाभार्थ्यांनीही शासनाच्या या निर्णयाचे स्वागत केले असून लवकरच आपले घर पूर्णत्वास जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. शिरोळ तालुक्यातील घर बांधणाऱ्या नागरिकांसाठी ही योजना मोठी मदत ठरत आहे. शासनाच्या सहकार्याने अनेकांचे स्वप्न साकार होत आहे. उर्वरित लाभार्थ्यांसाठी तिसऱ्या टप्प्यात घरे मंजूर करण्याचा शासनाचा मानस असून लवकरच यासाठी प्रक्रिया सुरू होणार आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील हजारो कुटुंबांना नवा निवारा आणि सुरक्षित घर घर मिळणार असून त्यांचे भविष्य अधिक उज्ज्वल होणार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.